नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी आयोजित महाभरती मोर्चात सामील व्हा. माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे. वसमतला आदिवासी समाज बांधवांची बैठक घेऊन केले आवाहन. आदिवासी सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी नऊ तारखेला जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून या महाभरती मोर्चात आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांनी वसमत येथील बैठकीत केलं. मागील काही दिवसापासून आदिवासी समाजातील सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांनी शासनाने नोकरी भरती स्थान द्यावे यासाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. यासाठी वसमत येथील शासकीय विश्रामगृहात आदिवासी समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांच्यासह आदिवासी कल्याण संघाचे अध्यक्ष काळूराम कुरुडे, उपाध्यक्ष चंद्रशेखर खोकले, हरिभक्त परायण पुंडलिक महाराज शेळके, सहसचिव कोंडबा पानबुडे, आदिवासी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष तुकाराम बेले, उपाध्यक्ष बळीराम गिरी, सचिव आकाश बळवंते, गुणाजी बेले, सदाशिव बर्गे, हणवंता मुकाडे, साहेबराव बर्गे, शिवाजी मुकाडे, विठ्ठल रेठे, सुरेश किरवले, पंडित खोकले आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर टारफे पुढे म्हणाले की, आदिवासी विद्यार्थ्यांचे वीस एकवीस दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे, मात्र शासनाने कोणतीच दखल घेतली नाही. बारा हजार पाचशे आणि पंच्याऐंशी हजार सरळ सेवेच्या सरकारकडे जागा आहेत. आमच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना त्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. शासनाकडून आदिवासी समाजावर अन्याय सुरू आहे, म्हणून हा अन्याय मोडून काढण्यासाठी जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी नऊ तारखेला महाभरती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केलं.
दिवसापासून आमचे आदिवासी विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि त्यांना अपेक्षा आहे की कोण कधीतरी सरकार त्या जागा काढेल आणि भरेल, या उद्देशापासून अभ्यास करणारे विद्यार्थी वीस एकवीस दिवसापासून तिथं उपोषण करत आहे, परंतु सरकारनं कुठलीही दखल घेतली नाही. त्याचप्रमाणे परभणीला सुद्धा दहा दहा ते अकरा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे, त्याचीसुद्धा दखल सरकारने घेतली नाही. आमचं म्हणणं आहे की ज्या बारा हजार पाचशे अधिसंख्य जागा आहेत आणि सरळ सेवेच्या पंच्याऐंशी हजार ज्या जागा गव्हर्नमेंटकडे आहेत त्या जागा भरल्या पाहिजेत. आमचे विद्यार्थी जे बेरोजगार होतात, सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना त्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि त्यामुळं या सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी नऊ तारखेला आम्ही महाभरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मोर्चात सामील होण्यासाठी आम्ही आज वसमत तालुक्याला आलेलो आहे आणि सर्व समाज बांधवांनी एका एका जुटीनं आम्हाला सांगितले की आम्ही जास्तीत जास्त संख्येनं त्या मोर्चाला येणार आहोत.
सर्व आदिवासी समाजामध्ये सांगितलेलं आहे की आपण ही ताकद आपल्याला आपल्याला ताकद दाखवायची वेळ आहे. आपण यावेळेस जर एकत्र नाही झालो तर सरकारनं आपल्या मागण्याकडे लक्ष नाही दिलं तर भविष्यकाळामध्ये आपल्यावर जो अन्याय व्हायला तो आणखीन वाढत राहणार आहे आणि तो अन्याय कुठेतरी थांबण्यासाठी आपल्याला एकत्रित होणं आवश्यक आहे आणि त्या निमित्ताने या मोर्चात आपण सामील व्हावे अशी विनंती केलेली आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.